सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्र लोकप्रिय न्यूज चैनल सावनेर तालुक्यातील खापा अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली खापा पोलीस स्टेशन अंतर्गत राष्ट्रीय बजरंग दल सावनेर विधानसभा उपाध्यक्ष चेतन दादा हेलोंडे आणि त्यांच्या टीमने मोठी कारवाई केली कत्तलखान्याकडे नेल्या जाणाऱ्या सत्तेवीस बैलांची माहिती मिळताच त्यांनी खापा पोलीस स्टेशनच्या टीम सोबत तात्काळ कारवाई केली ही घटना खापा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात घडली मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी दाव घेऊन सत्तावीस बैलांना ताब्यात घेतले या कारवाईत चेतन दादा हेलोंडे आणि त्यांच्या टीमचे महत्त्वाचे योगदान होते सदर बैल पुढील सुरक्षिततेसाठी जैन गोशाळा राहुल गाव येथे पाठवण्यात आले या प्रकरणामुळे जनावरांच्या तस्करी आणि कत्तलखान्याकडे पाठवण्याच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतल्याचं दिसून आले आहे या कार्यवाही बद्दल खापा पोलीस स्टेशन व राष्ट्रीय बजरंग दलाच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे जनावरांच्या सुरक्षिततेसाठी केलेली ही महत्वाची कारवाई जनजागृतीसाठी आदर्श ठरत आहे सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी राहुल कडू